काय म्हणतो तू? उठला उठला तू झोपेतून उठला? अरे वा, अरे वा, बरं झालं उठला. झोप झोप आता, झोप अजून झोप. पावर नाही वाटतं. लाईट लावा ना तो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करतोय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं नव्याने स्वागत करत आहे व व्हिडिओला सुरुवात करत आहे आपली मीराताई. काय ऊन आहे, भयानक ऊन आहे. हे सगळं भनभन करतं, डोकं दुखतं. असं बाहेर न आलं की नको नको वाटतं. जेवून घेते आता, थोडंसं काहीतरी खाते. भ्रूण कसा बसलेला आहे पहा बाहेर. थोडी ऊन उतरत आलेली आहेत, भ्रूण बसलेला आहे. चला आपण काहीतरी खाऊन घ्यावा, भूक लागली. आत्ताच बाहेरनं आलेली आहे मी, प्रवास करून आली आता. एवढ्या सकाळची बाहेर पडलेली, 6ला, 4:30 वाजले, 4:15 वाजले घरी येता येता मला. 6ला बाहेर पडलेली सकाळी. हा, जावं लागतं, काम असतं, कामं असतात, केल्याशिवाय पर्याय नाही. जेवणामध्ये आज वरण भात, पापड, तुरीची भाजी, मिरची. चल बाबू, जा बेडरूममध्ये झोपायला जा. ये बाबू, ये बाबू, ये, चल चल.
भाऊ.
आला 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 बंडू, चल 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 चल. ए शबास.
पण भाऊ, जीवावर संकट आलेलं असताना मजबुरीचा फायदा घेणं हे माझ्या तत्वात बसत
बघा माझं बाळ आहे का तुम्हाला असं बाळ तुमच्याकडे?
आणि जे माझ्या तत्वात बसत नाही.
असे बाळ आहे का तुम्हाला? आम्ही सिरियल बघतो, सिरियल. हे माझे बाबू. दिवसभर मी नव्हते ना आज मित्रांनो, आज दिवसभर नव्हते मी. आले, फ्रेश झाले, फ्रेश झाले, स्वयंपाक केला, नाही नाही जेवण करून झोपले जरा. एक तास आराम केला, 4:30 ते 5:30 आराम केला. 5:30 5:45ला बाहेर गेले, झाडू वगैरे काढलं, सगळं आवरली कामं.
म्हणजे आजचा दिवस मावळला.
मग कुकर लावला, चहा केला आधी, चहा घेऊन बाहेर पीत बसलो, मग कुकर लावला. आणि मग आज आपलं पिल्लू नेलं कोंब, ते काय कोणी नेलं?
बहिरससणा कसला पक्षी आहे, प्राणी आहे का, कावळ्यासारखा कावळा बिवळा असतो तसाच. काळं पिल्लू नेलं माझ्या माझ्या त्या नजरेतनंच हटत नाहीये.
आई गेला सकाळी
ते हाडहाडन ते खुडखुडून ते शुक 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 करेपर्यंत ते उडाला, उड्डाण केलं त्याने.
असं बसून
ते असं त्याला फार लांब गेला घेऊन, बसला असतं कुठल्या झाडावर तर त्याला हे केलं असतं.
मुजुमदारांचं साम्राज्य या जगातील मोठा
काळी पिल्लच टिकत नाहीत आपल्या इथे.
आई,
आता काय ना, सगळं असं हे झालं ना, आता पीक पाणी नाही ना, असं झाडाचं गुच्छ वगैरे नाहीये, त्याच्यामुळं लिंबोणीतनंच पिल्लं गायब होतात. लिंबोणीत कोंबडी जाते, कोंबडी पण लय आगाव आहे. नाही ना, तू झोप बाळा, तुझे पोट चोळू का हे पोट, हे शंड शंड नोच, हे छंड छंड नोच.
आई, बातम्यांवर लक्ष नाही नाही, त्या थेरड्यावर आरोप कोसळतच चालले.
बघितलं आमचं कसं बाळ आहे गुणाचं, याला मी काय बोलले? माझे वाघ
तशी ती शाळा असणं पडलेलीच होती.
हे जे डोळ्यांना डोळे कसे काय घाण होतात विचारायला लागेल का डॉक्टरला, उन्हाळ्यामध्ये असे वाहतात का काय?
म्हणूनच एक भिंत धाड कोसळली आणि आता हळूहळू पूर्ण शाळा कोसळणार.
बाळा, ए माझे बाळा,
मी काय म्हणतो आई, त्या शाळेची आणि त्या थेरड्याची अवस्था नाजूकच आहे. माझं म्हणणं असं की त्या थेरड्यासमोर आपण पुन्हा एकदा शाळेचा प्रस्ताव ठेवला तर तो स्वतःच विकायला तयार होईल. हा? आणि जरी त्यांना नाही विकली तर आपण त्याच्यावर पोलीस केस करू.
कशा झोपला माझ्या सोन्या, कशा झोपला माझ्या पुकुना, माझ्या पंटुना, माझ्या पुकुडा पुकुडं.
माझ्या नाईलाजानं त्याला जेलमध्ये जाऊन शाळेला कायमचं विसरावं लागेल.
बरं नाही ग बाळी माझी.
शाळेचा व्यवहार करायची वेळ आहे काही?
मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, चला फटाफट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.
शाळा पडल्यामुळे ऑफिसच्यांची मनस्थिती वाईट आहे.
कमेंटमध्ये हाय ब्रुनो असं लिहा.
मग अशा वेळेला आपण शाळेच्या व्यवहाराचं जाऊन बोलणं योग्य दिसतंय का?
कोणाकोणाला ब्रुनो आवडतो त्यांनी हाय ब्रुनो असं लिहावे.
आणि आई, आता जर आपण असलं काही केलं ना तर लोकांना वाटणार की मुजुमदारांनी ही शाळा मुद्दाम.
मित्रांनो, झोपायला चल म्हणून घाई करतो आता. अरे बाळा, बोलायला लागलं की तर झोपायचे तुला, झोपायचे तुला, झोपायचे तुला.
जा जा झोपायला जा. हे माझे सोना, हे माझे बाबुले, हे माझे बाबुले नुन्नी, हे माझे पुप्पूचे बाळ, हे माझे सोनू सोनू. बघा हे माझ्या नुन्नी. इकडे बघ, इकडे बघ. प्रॉमिस कर मला, प्रॉमिस कर मला, तू मला त्रास देणार नाही. रोजच मला प्रॉमिस करतो हा त्रास देणार नाही म्हणून. ह्याला बोलवा, ह्याला बोलवा. जा कूलर चालू करा, जा बेडरूम मध्ये जा. कूलर चालू केला, परत पूर्ण रूम थंड झालेली आहे. इथे कशाला बसतो ह्या गरमीमध्ये? इथे गरम आहे, गरम गरम गरम. बेडरूम मध्ये जा बाबू, जा. फार थंड थंड झाले सगळं. जा बेडरूम मध्ये पळ. मस्ती करायला तर एक नंबर आहे बाबा. थोडंसं हुसकूनच बघायला. हा पण मी ना, मी मम्मी आहे. बाप बाप होता है, बेटा बेटा होता है. मला चावतोस तू? तुला आहे चावायला ऑप्शन आहे? चावायला ऑप्शन आहे का चावायला? हा, चावू शकशील का तू? दोन दोन हाताने, मी एक हाताने, तर चिटिंग करू नको. हा? ब्रुनोला मी असा हात द्यायची लहानपणी, फार चावण्याचा प्रयत्न. ब्रुनोचे एकदा मी असे हातपाय बांधायचे, एवढी मस्ती करायचा लहानपणी मित्रांनो, एवढी मस्ती. आमची हिंमत कोणाचीच नव्हती. खाली आम्ही बसतच नव्हतो आणि ह्याला वरती चढायला येत नव्हतं. ह्याला सोफ्यावर, बेडवर असं चढता येत नव्हतं. लहान होता ना, खाली जाम मस्ती करायचं, मग आम्ही खाली बसतच नव्हतो. <laughs> लय आगाऊपणा करायचा. टुक, टुक, टुक. ते थंड थंड नोज. पप्पाकडे जा, पप्पाकडे जा, पप्पाकडे जा. हाताने करू नको, हाताने करू नको, चिटिंग करू नको. मी एकच हात आहे. बाबू पडला, लचकला, लागलास तुला. इथे ये, इथे ये, चल चल इकडे ये, चल इकडे ये. लागलं तुला सोन्या? चल, पाय घसरलाय बघ, किती कुसळं ठेवलेत बघ, तुझी सगळी कुसळ पडली अंगावरती. आला पुन्हा आला, थांबून थांबून आला, आता बसलेला आहे. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नवीन हे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो, धन्यवाद.